नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज माझा बर्थडे आहे म्हणून मी तुम्हाला रवा केक बनवून दाखवते. चला तर मग तुम्हाला साहित्य सांगते. हे बघा, मी तुम्हाला साहित्य सांगते. रवा केक करायचा आहे ना, त्याचं साहित्य सांगते. मी अशा दोन वाट्या रवा घेतलाय, बारीक रवा घेतलाय. त्याला एक वाटी साखर घेतली, एक वाटी दूध घेतले, चवीपुरतं मीठ, थोडी आपल्याला टुटी फ्रुटी लागल आणि अर्धी वाटी तूप घेतले. इकडं अर्धी वाटी तेल घेतले मी आणि हे पाऊण वाटी मिल्क पावडर आणि एक चमचा म्हणजे पा थोडासा कमी एक चमचाला हे बेकिंग पावडर घेतली. थोडेसे आपल्याला काजू बदामाचे हे लागेल तुकडे आणि थोडासा पिस्ता घेतलाय. हे पायनॅपल इसेन्स आहे आणि छोटा राहिला हे बसला नाही तर ते हे करणार कोको पावडर टाकून थोडासा छोटा केक करायचा. हे मी हे बघा, मी एक वाटी याच्यात टाकून घेतले अगोदर. आता ही दुसरी वाटी रवा टाकू आणि आपण साखर टाकू त्यामध्ये एक वाटी आणि थोडंसं मिश्रण फिरून घेऊ आपण. हे बघा, साखर आणि हे बारीक झालं. आता आपण त्यातच एक चमचा तेल टाकू, अर्धी वाटी तेल, अर्धी वाटी तूप टाकते मी. मिल्क पावडर आणि एक वाटी आपण दूध टाकूया. चवीपुरतं मीठ टाकते आणि परत आता हे आपण फेसून घेऊ. हे बघा, आपलं असं मिश्रण झालंय. आता आपण याला दहा मिनटं असं थोडा वेळ भिजून देऊ आणि मग केक करायला ठेवू आपण. कढई तोपर्यंत गरम होईल. हे बघा, पाऊण चमचा आपण त्यामध्ये बेकिंग पावडर टाकू. पा आमच्याकडं पायनॅपल इसेन्स आहे, तेच मी टाकते आता. हे बघा, दोन तीन थेंब टाकायचे. थेंब मी कलर टाकते. दोन थेंब कलर टाकला. आता आपण हे परत एकदा मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा, आता आपलं असं झालं हे मिश्रण असं झालंय आपलं. आता आपण याच्यात ओतू. हे बघा, मी कढई तापायला ठेवली. आता थोडंसं खाली पण आपण हे टाकू. तूप लावून घेतले. आता आपण याच्यात ओतू.
ते डब्यात पण बसलं पाहिजे. मी कढई पण तापायला ठेवली, भांडं पण तापायला ठेवले. आता त्यामध्ये आपण ही त्रुटी फ्रुटी टाकू. वरून नंतर टाकू. हे हे बघा, मी हे पिस्ता, काजू, बदाम त्याचं पण किसून घेतलंय, ते टाकते थोडंसं. आता आपण हे बारीक कढई पण तापलेली आहे, भांडं पण तापायला ठेवले. आता आपण झाकण ठेवून याला पंचेचाळीस मिनटं चांगलं भाजून देऊ. हे बघा, आमचं थोडंसं पीठ हे उरलंय, तर मी आता मिश्रण उरलंय त्याच्यात मी थोडंसं आता कोको पावडर टाकते. आमच्या बाबूला आवडतो ना चॉकलेट केक, म्हणून मी आता थोडंसं हे मिक्सरला फिरून घेते आणि मग हे छोट्या डब्यात ह्या कुकरला लावते. हे बघा, हे उरलेलं मिश्रण आहे. आता मी हे कुकरला लावते. कुकर तापायला ठेवला इकडं. आता आपण असं ठेवू, खाली रिंग ठेवली मी. आता झाकण लावते, फक्त शिट्टी काढली, रिंग पण नाही काढलेली. आता आपण असं झाकण लावून बारीक गॅसवर त्याला शिजून देऊ चांगला. चाळीस मिनटं झालेत. आता आपण केक कसा झालाय बघू. हे बघा, आपला केक झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि त्याला थंड करून घेऊया. आपण ना केक थंड झालाय, आता आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊ. आता आपण यामध्ये काढून घेऊ असा. हे बघा, आपला केक छान झालाय. आता आपण हे काढून घेऊ. हे पण तिने आपला हा केक झालाय. आता हा बघू आपण छोटासा. हे बघा, हा पण छान झालाय.
हे बघा, मी छोटासा केक कापून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान झालाय. हे बघा, स्पंज सारखा झालाय चांगला. तो नंतर कापणार आहे ना आम्ही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
अशा पद्धतीने आपण घरच्या घरी बर्थडे केक केलाय. तर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Bye bye.